नमस्कार, आयडियल फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व द्राक्ष बागायतदारांचं स्वागत आहे. चालू हंगामातली माहिती घेत असताना आपण बघतोय की सततचा पडणारा पाऊस आणि द्राक्ष बागेमध्ये आलेल्या बऱ्याचशा समस्या, ज्यामध्ये पानं गळून जाणं असेल, पानावरती वेगवेगळ्या प्रकारचे रोग, डावणे असेल, करपा असेल, भुरी असेल, काडीची अपरिपक्वता, या सगळ्या समस्या चालू वर्षी आपल्याला दिसून येतात. आणि अशा परिस्थितीतून आपल्याला पुढे जात असताना सर्वच विभागामध्ये छाटण्याचा वेग हा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. छाटण्या अजूनही 100% चालू झालेल्या नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर छाटणी योग्य पद्धतीने करायची असेल किंवा छाटणीतला उत्पादन खर्च आपल्याला कमी करायचा असेल तर आयडियल फाउंडेशन हे आपल्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कसं घेता येऊ शकेल या दृष्टीनं काही गोष्टी आपल्याशी शेअर करत आहेत. तर साधारण चालू वर्षाचा अभ्यास जर बघतात तर छाटणीपूर्व परिस्थितीमध्ये आपल्याला खतांचं योग्य नियोजन करायचं असेल तर कोणती खतं दिली गेली पाहिजेत आणि ती का द्यायची. जोपर्यंत आपण एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही तोपर्यंत त्याला का शब्द विचारत जावा, तुम्हाला नक्की शब्द त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी भेटून जातं. बेसल डोस टाकायचा आहे का, तर नक्कीच टाकायचा आहे, पण तो कोणत्या परिस्थितीमध्ये आपण टाकला गेला पाहिजे, कोणत्या परिस्थितीत कॅन्सल केला गेला पाहिजे, हे सुद्धा आपल्याला समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की छाटणीपूर्व परिस्थितीमध्ये आज सर्वच भागामध्ये पाऊस भरपूर आहे, जमिनी वापसा कंडिशनमध्ये नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपला बेसल डोस जात असेल तर 100% त्याचा चुकीच्या पद्धतीचा वापर त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून जर बेसल डोस टाकायचा असेल तर एक काम आपल्याला केलं गेलं पाहिजे आणि उत्पादन खर्च जर आपल्याला कमी करायचा असेल तर त्या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला करणं गरजेचं आहे, ती म्हणजे आपल्या जमिनीतली माहिती घेणं किंवा आपल्या मातीची आपल्याला माहिती असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जमिनीची माहिती जर आपल्याला चांगल्या पद्धतीने घ्यायची असेल तर 100% आपल्याला आपली माती कशी आहे हे तपासून घेणं गरजेचं आहे. मातीमध्ये किती घटक आहेत, किती प्रमाणामध्ये घटक आहेत हे तपासून घेणं गरजेचं आहे. आणि हे घटक जर आपण तपासून घेतले तर 100% आपल्याला जो बेसल डोस द्यायचा आहे त्या बेसल डोसचा खर्च किती करायचा हा सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकतो. आणि त्या दृष्टीनं काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की माती परीक्षणामध्ये आपल्याला शेणखत कधी टाकायचं हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. जमिनीचा pH किती आहे, सततचा पडलेला पाऊस, सर्व विभागामध्ये अतिरिक्त झालेला पाऊस, त्यामुळे बरेचशी खतं ही जमिनीतून लीच आउट झालेली दिसून येतात. जे मुळाच्या क्षेत्रामध्ये जेवढी खतं पाहिजेत तेवढी खतं आज आपल्याला भेटत नाहीत किंवा दिसत नाहीत. तर अशा पद्धतीमध्ये आपल्या जमिनीमध्ये कोणता डोस द्यायचा, DAP द्यायचं, 10-26 द्यायचं, 12-32-16 द्यायचं, NPK कोणतं द्यायचं, सूक्ष्म अन्नद्रव्य कोणतं द्यायचं, हे समजून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा माती तपासून घ्या, मातीचं आरोग्य तपासून घ्या. आणि मातीचं आरोग्य जर आपण तपासून घेतलं तर नक्कीच आपला बेसल डोसवरचा खर्च कमी करता येऊ शकतो. आणि मग त्यानंतर जर तुम्हाला माती तपासायची नसेल किंवा माती आपण माहिती घ्यायची नसेल तर आपण नुसता खर्च करून काही उपयोग नाही. झाडाला जे पाहिजे, त्या पिकाला जे पाहिजे, जमिनीला जे पाहिजे हे पहिल्यांदा समजून घेतलं तरच आपला उत्पादन खर्च आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो. आणि म्हणून प्रामुख्यानं माती परीक्षण करा आणि त्यानुसार माती परीक्षणानुसार खताचं योग्य नियोजन करा. आणि हे नियोजन करत असताना जर आपल्या प्लॉटमध्ये पानं असतील, 50-60% पानं चांगले असतील तरच त्या ठिकाणी खतांचा नियोजन करा, अन्यथा बाग फुटून आल्यानंतर सुद्धा आपण त्या ठिकाणी खताचं व्यवस्थापन करू शकतो. कारण की जोपर्यंत पानं बागेमध्ये नाहीत तोपर्यंत आपल्याला खतांचे डोस देऊन 100% त्याचे रिझल्ट घेता येऊ शकत नाहीत. मग अशा ठिकाणी आपल्याला गंधक असेल, जिथं चुनखडी जमीन आहे अशा ठिकाणी गंधकाचा वापर आपल्याला करणं असेल किंवा NPKचा कॉम्प्लेक्स खत असतील त्याचा वापर आपल्याला विदाऊट चुनखडीच्या जमिनीमध्ये आपल्याला करता येऊ शकेल. तर त्या गोष्टींना आपल्याला काम करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी छाटणीपूर्व नियोजनामध्ये जर आपण करून घेतल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीनं करून घेता येऊ शकेल.